नमस्कार मित्रांनो, yashodeep IAS अकॅडमीच्या ऑफिशियल युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण दैनंदिन घडामोडी बघतो, तर कालच्या काही आपल्या ज्या घडामोडी होत्या 20 तारखेच्या, त्या थोडं काही कारणास्तव आपण घेऊ शकलो नाही. मला सुद्धा स्टुडिओपर्यंत येणे शक्य झालं नाही, कारण की पावसाच्या कारणाच्या नाही. तर आज आपण त्या संदर्भात घेऊया आणि उद्याला आपण काही 21 आणि 22च्या उद्याला आपण कव्हर करूया घडामोडी. ठीक आहे, तर आज बघूया आपण आपल्या काही सर्वात अगोदर आपण जीएसचे काही प्रश्न बघत असतो, तर ते जीएसचे प्रश्न आपण या ठिकाणी एकदा सुरुवात करूया बघण्यासाठी. ठीक आहे, तर आवाज सर्वांना व्यवस्थित येतो आहे का? आवाज व्यवस्थित येतोय का कळवा एकदा. आवाज सर्वांना व्यवस्थित येतो आहे का, हो किंवा नाही? ओके ओके ओके, आवाज येतोय सगळ्यांना. चला सुरुवात करूया. तर पहिलाच प्रश्न आपण या ठिकाणी बघूया आपला <clears throat> भूगोलाच्या संदर्भामध्ये. भूगोलाच्या संदर्भात सर्वात पहिला प्रश्न आपण बघत असतो आणि त्याच्यामध्ये प्रश्न बघूया. पहिलाच प्रश्न आहे, प्युमिस पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? प्युमिस नावाचा खडक आहे तो पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. प्युमिस नावाचा खडक जो सच्छिद्र खडक असतो, तो सच्छिद्र, त्याला छिद्र असतात थोडेफार असे बारीक बारीक छिद्र असतो, तर तो असा प्युमिस नावाचा खडक आहे. तर तो प्युमिस नावाचा खडक कोणत्या प्रकारचा खडक आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर योग्य उत्तर सांगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करा, सगळ्यांनी उत्तर या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर बघूया आपण, आवाज सर्वांना व्यवस्थित येतो आहे. ठीक आहे, उत्तर सांगण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये जर बघितलं आपण प्युमिस जो खडक आहे हा जरी आता याला छिद्र जरी असले, तर आता साधारण छिद्र जर वाला खडक जर म्हटलं आपण स्तरित रूपांतरित खडक किंवा गाळाचा खडक वगैरे असतो, पण एका अर्थानं हा जो अग्निजन्य खडक आहे, हा जो काही प्युमिस नावाचा खडक आहे हा अग्निजन्य खडक आहे. त्या संदर्भात आपण थोडंफार बघूया. हा आपल्या स्टेट बोर्ड मधलाच एक प्रश्न आहे. ठीक आहे, त्या संदर्भात आपण या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. तर आपल्या स्टेट बोर्ड मध्ये दिलेल्या प्युमिस खडकाबद्दल आता या ठिकाणी जो आहे हा सच्छिद्र या ठिकाणी दिसतो आपल्याला, छिद्र आहेत त्याला. ठीक आहे, बारीक बारीक छिद्र आहेत हे आपल्याला दिसून येतात. प्युमिस खडक हा अग्निजन्य खडक आहे, इथे सरळ सरळ आपल्याला सांगितलेलं आहे. हे बॉक्स आपल्याला नेहमी चांगले करायचे असतात स्टेट बोर्ड मधले, याच्यावरती बरेचसे प्रश्न आपल्याला तयार होऊ शकतात. त्यानंतर ज्वालामुखीतून येणारा काही फेस जो असतो, ज्वालामुखीपासून येणारा फेस, या फेसापासून तयार होणारा हा खडक आहे. मग आता आपण बघतो अग्निजन्य खडक जो आहे, अग्निजन्य खडक कशाला म्हणतो आपण? जे ज्वालामुखीच्या लाव्यापासून जो काही लावा निघत असेल त्याच्यापासून जो तयार होणारा खडक आहे त्याला आपण अग्निजन्य खडक म्हणतो. तर यापैकीच हा जो काही प्युमिस नावाचा खडक आहे हा प्युमिस नावाचा खडक याला सच्छिद्र आहे आणि तो फेसापासून तयार होतो. जो ज्वालामुखीमधला फेस राहतो त्याच्यापासून तयार होतो. तो सच्छिद्र असतो आणि त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावर सुद्धा तरंगतो. तो पाण्यावर तरंगतो म्हणजे याचाच अर्थ बघा, आपल्या तामिळनाडूच्या भागामध्ये जेव्हा प्रभू श्री राम आपण म्हणतो की श्रीलंकेला त्यांना जायचं होतं आणि त्यासाठी त्यांना सेतू आवश्यक होता, तर असे काही जे गोटे आहेत, दगड आहेत, हे खडक जे आहेत, हे खडक आपल्या हनुमानजींनी त्याच्यावरती राम लिहिलं आणि असं म्हणतात की त्या ठिकाणी त्यांनी तो दगड समुद्रात फेकायला सुरुवात केली आणि ते दगड समुद्रावरती तरंगत असं करून त्यांचा सेतू तयार झालेला होता. तर अशाच प्रकारचे खडक आहे असं आपल्याला म्हणता येईल, जे की तरंगू शकतात पाण्यामध्ये. तर हे पाण्यात तरंगता येण्यासारखा असा अग्निजन्य खडक आहे प्युमिस खडक. तो खडक आपण नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघूया अग्निजन्य खडक कशाला म्हणतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिलारस जो असतो त्याच्यापासून लावारस थंड होऊन तो घनीभवन होऊन त्याच्यापासून खडक आपला अग्निजन्य खडक तयार होतो. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्भागात वगैरे असतो, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, हा कठीण आणि एक जिन्सी खडक असतात हे, आणि हे खडक वजनाने जड असतात. सगळ्यात महत्वाचं अग्निजन्य खडकाचं वैशिष्ट्यच आहे की ते जड असतात आणि एक जिन्सी असतात. ठीक आहे, पण हा जो काही प्युमिस आहे हा प्युमिस खडक थोडंसं याला अपवाद आहे या अग्निजन्य खडकांपैकी. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण याला थोडं व्यवस्थित बघितलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर बघूया <clears throat> गाळाचे खडक. गाळाचे खडक तर कुणाला सगळ्यांना माहिती आहे, त्याचे तुकडे पडतात. आता तापमानामुळे वगैरे किंवा काही पावसामुळे सगळं तुकडे पडतात काही खडकांचे, आणि खडकांचे तुकडे पडून त्या ठिकाणी पाणी झिरपल्यामुळे त्याचे काही खनिज विरघळतात आणि अशा खडकांचं अपक्षय होतं. अपक्षय म्हणजे एक हे होऊन जातं आणि अपक्षय झालं की खडकाचे त्या ठिकाणी बारीक तुकडे होतात आणि खडकांचा भुगा पडत असतो. खडकांचा पुढा कशामुळे पडतो? नदी, हिमनदी, वारे किंवा काही इतर लाटांमुळे वगैरे अशा प्रकारे खडक होताना दिसतात आणि तो एकसंध बनतो, त्याच्यावरती दाब निर्माण होतो. जे काही भुगा बनलेला असतो त्या भुग्यावरती किंवा जे काही बारीक चुरी बनलेली असेल त्या चुरीवरती दाब प्रेशर तयार झाला की त्याचा एक जिन्सी असा एक खडक तयार होऊन जातो, त्यालाच आपण या ठिकाणी गाळाचा खडक असं म्हणत असतो. तर आपण या ठिकाणी आपल्याला पाहता येईल किल्ल्यावरील तलाव हे जे आहे ते आपल्या अग्निजन्य खडकापासून बांधलेले काही दगड आपल्याला दिसून येते त्या ठिकाणी. ठीक आहे, तर हे आपण बघितलं पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपला. पुढचा प्रश्न आहे आपला, पुढील विधानांचा विचार करा. आता काही विधानं आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत विज्ञान या विषयाचे. विज्ञानाच्या संदर्भात आपण बघूया. पुढील विधानांचा विचार करा. या ठिकाणी अ ऑप्शन आहे आपल्याला. आता हायजीन म्हणजे आरोग्यशास्त्राच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला जातो, आरोग्यशास्त्राच्या संदर्भामध्ये सायन्समध्ये. तर त्या संदर्भात आपण बघूया की आरोग्यशास्त्राच्या संबंधात काय काय प्रश्न आहेत. या ठिकाणी म्हणतात की अ ऑप्शन आहे की स्वाईन फ्लूच्या निदानासाठी रुग्णांच्या रक्ताचा नमुना घेतला जातो.
त्यानंतर ब ऑप्शन या ठिकाणी रेबीज हा जीवाणूजन्य रोग आहे. त्याच्यानंतर क ऑप्शन आहे की एड्स या रोगाचे निदान करण्यासाठी इलिसा ही रक्ताची चाचणी केली जाते. तर या ठिकाणी सगळ्यांनी उत्तर सांगण्याचा एकदा प्रयत्न करायचा आहे. तर या उत्तरासाठी मी वाट बघणार आहे. केवळ या ठिकाणी ऑप्शन्स आहेत केवळ अ व ब बरोबर, केवळ क बरोबर, त्यानंतर केवळ अ व क बरोबर आणि केवळ दोन्ही तिन्ही बरोबर, म्हणजे अ ब क बरोबर. तर सर्वांनी उत्तर देण्याचा यामध्ये प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, सर्वांनी प्रयत्न करायचा आहे उत्तर देण्याचा. ओके, बघा या ठिकाणी सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आवाज सर्वांना व्यवस्थित येत असेलच आणि सगळ्यांनी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करा की नेमकं काय काय आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया आपण उत्तर बघूया. आता स्वाईन फ्लू जो हा एक रोग आहे, स्वाईन फ्लू, त्या स्वाईन फ्लूचं निदान करण्यासाठी आपल्याला रक्ताचा नमुना लागत नाही. याच्यासाठी आपल्याला लागतो घशामधील घसा जो असतो आपला, या घशामधला जो काही आपले ठसा असेल या ठस्याची आवश्यकता असते. ठसा, या ठस्याची, घशामधल्या ठसाचा एक नमुना त्याच्या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे रक्ताचा नमुन्याची आवश्यकता नाही, रक्ताचा नमुना या ठिकाणी घेतला जात नाही. अशाच प्रकारे कोविडच्या काळामध्ये तुम्हाला बघत होतं ते नाकातून एक सॅम्पल घ्यायचे, नमुना घ्यायचे नाकातून वगैरे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ते आहे. नमुन्यावरती सुद्धा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतात, त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर रेबीज जो आहे, रेबीज हा जीवाणूजन्य रोग आहे म्हणतात, तर अगदी चुकीचा आहे सुद्धा. रेबीज हा जीवाणूजन्य नाही तर विषाणूजन्य रोग आहे तो, विषाणूजन्य रोग असा तो रोग आहे. त्याच्यामुळे आपण रेबीज बद्दल बघितलं पाहिजे, कुत्र्याच्या चावण्यापासून वगैरे हा रोग पसरत असतो, रेबीज नावाचा रोग. त्याच्यानंतर क ऑप्शन आहे आपल्याला या ठिकाणी एड्स या रोगाचं निदान करण्यासाठी इलिसा ही रक्ताची चाचणी केली जाते. अगदी बरोबर आहे, इलिसा ही रक्ताची चाचणी या एड्स या रोगासाठी केली जात असते. ठीक आहे, या संदर्भात म्हणजे उत्तर जर बघितलं आपण केवळ क ऑप्शन हे आपलं योग्य उत्तर आहे. या संदर्भातलं विश्लेषण आपण थोडं बघूया. आता स्वाईन फ्लूचं जे निदान आहे, स्वाईन फ्लूचं निदान आपण बघतो की स्वाईन फ्लूच्या निदानासाठी रुग्णांच्या घशातील द्रव पदार्थ जो आहे, म्हणजे एका अर्थाने तो ठसा जो असतो घशातला, त्या घशाचा ठसाचा नमुना त्या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये तपासला जातो. आता स्वाईन फ्लूचं तपासणी करणाऱ्या प्रयोगशाळा ही आपल्याला एक पुण्यामध्ये दिसून येते. पुण्यामध्ये आहे राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था, त्याला नॅशनल इन्स्टिट्यूशन ऑफ व्हायरोलॉजी असं म्हणतात. ती पुण्याची आहे संस्था एक, जी कोविडच्या काळामध्ये खूप महत्वाची भूमिका या संस्थेने बजावलेली आहे. त्याच्यानंतर एक दुसरी संस्था आहे आपल्या भारतामध्ये, तिला राष्ट्रीय संचार रोग संस्था म्हणजे national institution of communicable disease Delhi असं म्हणतात. ती दिल्लीला ही संस्था आहे. कम्युनिकेबल डिसीज ही या ठिकाणी आपल्याला संस्था पाहायला भेटते. National institute of communicable disease ही संस्था दिल्ली या ठिकाणी आहे. अशा दोन संस्था या व्हायरसच्या संदर्भात संशोधन करणाऱ्या संस्था आहेत. एक पुण्यामध्ये आहेत पुणे आणि एक दिल्ली या ठिकाणी आहे. या दोन संस्था आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आता यामध्ये जर बघितलं आपण स्वाईन फ्लूचं जे प्रमाण आहे, सुरुवात जी आहे तिथे मेक्सिकोमध्ये सापडला सर्वात अगोदर स्वाईन फ्लू 2009 मध्ये. आता तुम्ही जर बघाल तर बर्ड फ्लू हा सध्या चर्चेत आहे, त्याच्यामुळे बर्ड फ्लू बद्दल थोडं लक्षात ठेवा. बर्ड फ्लू हा पहिल्यांदा मानवामध्ये जाणवलेला आहे, तो ऑस्ट्रेलियामध्ये सर्वात पहिले सापडलेला आहे. तो भारतातलाच व्यक्ती आहे, भारतातलाच एक मुलगा होता, त्याला तो ऑस्ट्रेलियामध्ये डायग्नोज झालेला आहे बर्ड फ्लू. त्याच्यामुळे आतापर्यंत असं प्रमाण आपल्याला पाहायला भेटत नव्हतं उदाहरण की बर्ड फ्लू हा मानवाला झालेला आहे म्हणून. पण नुकताच मागच्या महिन्यातला तो सॅम्पल आपल्याला माहिती पडेल, तर एक त्या ठिकाणी त्याला रोग झालेला आहे त्या एका व्यक्तीला, एका मुलाला. तर त्याचं डायग्नोज जे आहे ते ऑस्ट्रेलियामध्ये झालं, त्याला रोगाची लागण भारतातच झालेली होती. ठीक आहे, त्याच्याबद्दल थोडं लक्षात ठेवूया. म्हणून आपण स्वाईन फ्लू हा या ठिकाणी बघितला पाहिजे, ज्याला आपण H1N1 म्हणत असतो स्वाईन फ्लूला. स्वाईन फ्लू आता स्वाईन फ्लू या ठिकाणी फ्लू म्हणजे काय तर एक ताप असतो, ताप, ठीक आहे, ताप असतो, तो ज्वर म्हणतो त्याला आपण स्वाईन फ्लूला. तर याचं काय म्हणतात याला, तर H1N1 हे आपण लक्षात ठेवूया, H1N1. तर या ठिकाणी याचे जे हा विषाणूजन्य रोग आहे असं आपल्याला या ठिकाणी सरळ सरळ सांगितलेलं आहे. हा रोग डुकरांमध्ये आढळणाऱ्या काही विषाणूंमुळे होतो, हा महत्वाचं लक्षात ठेवा. डुकरांमध्ये विषाणू आढळत असतो हा H1N1 चा, त्याच्यामुळे होतो. आणि डुकरांमध्ये वावरणाऱ्या व्यक्तीला हा विषाणूजन्य रोग होण्याची शक्यता दाट असते. आणि सर्वात अगोदर लक्षात ठेवा कोणत्या ठिकाणी, मेक्सिको या ठिकाणी भेटलेला आहे आणि त्या ठिकाणी 2009 ला हा जाणवलेला आहे. ठीक आहे, तर याचं प्रमाण खूप जास्त आपल्याला पाहायला भेटत होतं त्या काळात. तर एड्स बद्दल बघूया. एड्सचा लॉंग फॉर्म आपल्या सगळ्यांना माहित आहे, acquired immuno deficiency syndrome. AIDS म्हणजेच अक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम असा त्याचा अर्थ आहे. तर हा एक HIV रोग आहे, HIV रोग आहे, ह्युमन इम्युनो व्हायरस आहे, ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस त्याला म्हणतात, HIV रोग आहे हा. तर या विषाणूमुळे मानवाला हा रोग जो आहे हा मानवाला होतो. त्याच्यामध्ये मानवी नैसर्गिक रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती हळूहळू दुर्बल झाल्याचं दिसतं. म्हणजे HIV जर एखाद्याला लागण झाली, एड्सची लागण जर झाली तर त्याच्यामुळे एक होतं की रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि याला प्रत्येक गोष्टीमध्ये हॉस्पिटलला जावं लागतं. म्हणजे त्याच्यामध्ये सर्दी जरी झाली तरी ती न दुरुस्त होण्यासारखी सर्दी होते, साधं इतकं वाईट त्या ठिकाणी त्याचं प्रमाण आपल्याला पाहायला भेटते HIVचं. त्याच्यामुळे म्हणूनच जास्त दीर्घायुष्य HIV वाल्यांना लाभत नाही. पण आपल्याकडे बरेचसे HIV चे आता उपचार निघालेले आहेत आणि सगळ्या जागतिक स्तरावरती चांगल्यात चांगले औषध त्यासाठी निघालेले आहेत. काही व्हॅक्सिन्स आपण संशोधन चाललेलं आहे की HIVच्या संदर्भात काही करता येईल का. त्यानंतर कर्करोगाच्या बाबत सुद्धा आपण व्हॅक्सिन्स डेव्हलप करतो आहे. ठीक आहे, तर याच्या संदर्भात बघितलं पाहिजे आपण. तर हा एक महत्वाचा रोग आहे, तो आपण बघितला पाहिजे. तर वैद्यकीय प्रयोगशाळेमध्ये केलेल्या चाचणीत निष्पन्न झालेलं याच्यामध्ये एड्सचे निदान निश्चित करता येत नाही. वैद्यकीय प्रयोगशाळेत केलेल्या चाचणीत निष्पन्न झाल्याशिवाय एड्सचं निदान करता येत नाही. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे निदान आहे तर ते इलिसा नावाचं निदान याच्यासाठी आपल्याला वापरलेलं आहे. रक्ताची चाचणी आहे इलिसा जी आहे तर ही रक्ताची चाचणी आहे, हे लक्षात ठेवा. इलिसा इलिसा ही आपण रक्ताची चाचणी आहे. याच्यामध्ये थोडी थोडी आपली गफलत होत असते. रक्त, या रक्ताची चाचणी आहे ती, ही आपण लक्षात ठेवली पाहिजे. बरेचदा थुंकीची चाचणी वगैरे त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. नंतर HIV बाधित व्यक्तीला स्पर्श केल्याने वगैरे होत नसतो, ते सगळं माहितीच आपल्याला. HIV विषाणू पहिल्यांदा आफ्रिकेमध्ये एका खास प्रजातीमध्ये माकडामध्ये तो जाणवलेला होता HIV चा विषाणू. आणि नॅशनल एड्स कंट्रोल प्रोग्राम आणि UNAIDS यांच्यानुसार भारतात 80 ते 85% संसर्ग असुरक्षित विषम लैंगिक संबंधातून होतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. बरेचदा काय होतं की अलैंगिक संबंधातून हे प्रमाण जाहीर होतं. दुसरी गोष्ट 20% किंवा 10% जे प्रमाण आहे तर ते आईकडून गर्भाला होतं, ठीक आहे. त्याच्यामुळे म्हणूनच जे काही नवीन पॅरेंट्स होणारे असतील किंवा जे काही नवीन त्यांचे फॅमिली प्लॅनिंग चाललेले असेल तर त्यांना एड्सची टेस्ट करावी लागत असते. तर ही एड्सची टेस्ट त्याच्यासाठी करावी लागते की बाल्यावस्थेत किंवा आईला जर असेल किंवा पित्याला जर असेल तर तो अगोदरच त्याचं निदान झालं तर त्या होणाऱ्या अपत्याला तो होणार नाही याच्यासाठीची ते काळजी घेतली जात असते. तर म्हणूनच हे सगळं प्रोग्राम आपण एड्सचा प्रोग्राम राबवत असतो. तर प्राण्यांमार्फत होणारे काही संसर्गजन्य रोग जे आहे हे आपल्याला पाहायला भेटतात. उंदीर, घुशीपासून वगैरे सगळं होत असतं. त्यानंतर पाळीव कुत्रे, मांजरं, पक्षी यांच्या म्हणून यांना व्हॅक्सिन्स वगैरे आपल्याला द्यावं लागतात. जर आपण कुत्री पाळत असू त्यांना व्हॅक्सिन्स आपण दिले पाहिजे, मांजरी पाळत असू त्यांना आपण व्हॅक्सिन्स दिले पाहिजे, फार आवश्यक असतं. कबूतर, भटके प्राणी वगैरे यांना फार आवश्यक आहे. घुस, झुरळ वगैरे घरात असता कामा नये, यांच्यापासून आपल्याला रोग होतात. तर रेबीज बद्दल बघूया आपण. रेबीज जो आहे हा विषाणूजन्य रोग आहे, लक्षात ठेवा, हा विषाणूजन्य रोग आहे. रेबीज हा विषाणूजन्य रोग आहे. याच्यावरती आपण या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता आपण. तर याच्यासाठी काय होतं रेबीज मध्ये, तर जलद्वेष निर्माण होतो, म्हणजे हायड्रोफोबिया ह्या ठिकाणी जाणवायला लागतो. हायड्रोफोबिया निर्माण होतो जर रेबीजची लागण झाली तर, म्हणजे पाण्याचा द्वेष निर्माण होतो, पाण्यापासून भीती वाटायला लागते, असं सगळं वाटायला लागतं. तर हे कुत्र्याच्या चावण्यापासून वगैरे सगळं हा होतो. तर रेबीजची लक्षणं काय, तर 2 ते 12 आठवडे ताप राहतो त्याच्यामध्ये आणि अतिशयोक्ती काही वागणं वगैरे असतं आणि पाण्याची भीती वाटते, हे सगळं आहे, म्हणजे हायड्रोफोबिया होत असतो. त्यानंतर बघूया आपण आपले करंटचे प्रश्न किंवा करंटच्या काही न्यूज या ठिकाणी आपल्याला पाहता येणार आहेत. ओके, चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या या करंट अफेअर्सला. तर थोडं 2 दिवस आपल्याला ते शक्य झालं नाही, तर त्याच्यामुळे आता सुरळीत होईल. तर याच्यामध्ये मागचे जे काही आजचे राहिले असतील ते पण आपण उद्याच्या लेक्चरला कव्हर करणार आहोतच. आता काही 19-18 तारखेचे आपण कव्हर करू. याच्यामध्ये आयोजन जे आहे ते 17 तारखेला काय तर वाळवंटी आणि दुष्काळाचा सामना करण्यासाठीचा एक जागतिक दिवस आपण आयोजन करतो, तो 17 जून या दिवशी आपण साजरा करत असतो. महत्वाचं बघा, वाळवंटीकरण जे आहे ना हे खूप मोठी समस्या आहे सध्याची. तुम्हाला मी नेहमी सांगतो की आपल्या या सातपुडा पर्वताच्या भागामध्ये सुद्धा वाळवंटीकरणाची प्रक्रिया आपल्याला जाणवत आहे, किंवा तामिळनाडूमध्ये वाळवंटीकरणाची प्रक्रिया. आता आपण जर बघितलं वाळवंटीकरण हे नेमकं कोणत्या भागात म्हणायचं, वाळवंट जर म्हटलं तर डोळ्यासमोर एकच यायचा राजस्थान भाई, राजस्थानी है वहां पे जो अपने को डेजर्ट दिखेगा या फिर मरुस्थल त्याला म्हणतात, मरुस्थल वहीं पे दिखेगा, लेकिन अभी मरुस्थल हमें अनेक जगहों पे दिखने को मिल सकता है. तर हे सगळं असं होऊ शकतं, म्हणूनच आपण या ठिकाणी वाळवंटीकरणाच्या विरोधामध्ये प्रोग्राम राबवले पाहिजे. जर वाळवंटीकरण वाढलं तर आपल्या कृषीचा दर्जा खालावू शकतो किंवा जमीन आपली दुष्परिणाम होऊ शकतात त्याच्यावरती, म्हणून वाळवंटीकरण होता कामा नये. तर याचा दुष्काळाचा सामना करण्यासाठी जागतिक दिवस हा आयोजित केला जात असतो, तो दिवस आहे 17 जूनचा. तर उद्देश काय, तर जमिनीच्या ऱ्हासाचा गंभीर समस्यांबद्दल जागतिक जगातील पर्यावरणावर आणि समुदायांवर होणाऱ्या विध्वंसक परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करणं. म्हणजे याच्यामध्ये काय करता येतं आपल्याला की जास्तीत जास्त पाण्याचा या ठिकाणी वॉटर ट्रीटमेंट आपल्याला करावी लागेल. ठीक आहे, जलसंधारणाची कामं करावी लागतील. जलसंधारण, माती संधारण म्हणजेच माती अडवा पाणी जिरवा, अशा प्रकारे आपल्याला त्या योजना राबवाव्या लागतील. माती अडवा पाणी जिरवा. अगोदर पाणी अडवा नावाची एक संकल्पना होती. पाणी अडवाच्या जागी नुसतं पाणी अडवून आपल्याला चालणार नाही, तर आपल्याला अगोदर माती अडवावी लागेल तर पाणी ते जिरणार आहे. हे आपल्याला तत्व या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. त्यानंतर या पार्श्वभूमी जर बघितली आपण याची, तर 1992 ला रिओ अर्थ समिट झालं होतं. त्या ठिकाणी वाळवंटीकरण, जैवविविधता नष्ट होणे आणि हवामान बदल याविषयी गंभीर प्रश्न निर्माण केले गेलेले होते किंवा आव्हानात्मक गोष्ट म्हणून या ठिकाणी बघितलं गेलं होतं त्यांच्याकडे. तर त्यानंतर रिओ समिटमध्ये 1992 मध्ये चर्चेत आलेल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी युनायटेड नेशननी काय केलं की नंतर काही कॉन्व्हेन्शन टू कॉम्बॅट डेझर्टिफिकेशन म्हणजे UNCCD ची स्थापना केलेली आहे. या ठिकाणी UNCCD ची स्थापना केलेली 1994 ला करण्यात आलेली आहे. या कायदेशीर एक त्याला <clears throat> तत्व देण्यात आलेलं आहे, कायदेशीर बंधनकारक हे एक तत्व आहे. याच्यावरती मेन्सला प्रश्न विचारलेला आहे UNCCD वरती. हे कायदेशीर बंधनकारक आहे UNCCD चे काही करार. हा करार आहे एक UNCCD म्हणजे United Nation Combat to Desertification, Combat to Desertification नावाचा हा करार हा आपल्याला म्हणजे लिगली बाउंडेड आहे आपण याच्यासाठी, कायदेशीर बंधनकारक आहे आपल्याला, तो लिगली बाउंडेड आहे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, कारण की याचं दुष्परिणाम फार मोठे जाणवत आहेत आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर आहे 1994 ला याची आपण स्थापना केलेली आहे, आपण लक्षात ठेवलंच पाहिजे. United Nation Decade for Desert and the Fight Against Desertification हे आपण डिकेड आयोजित केलं होतं, म्हणजे एक दशवार्षिक एक आयोजित केलं होतं, 10 वर्षाचं एक प्रोग्राम आयोजित केलेला होता तो 10 दशवर्ष जे आहे तर ते आहे डिकेड आयोजित केलेलं 2010 ते 2020. हे डेझर्टिफिकेशनच्या विरोधात आपण आयोजित केलेलं होतं. आता आपण ओशनच्या बाबत डिकेड जाहीर केलेला आहे 2021 ते 2030 हे वर्ष आपण या ओशनसाठी म्हणजे महासागरांसाठीच आयोजित केलेलं आहे. महासागर संवर्धनासाठी, महासागर संवर्धनासाठी आपण आयोजित केला आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये याच्यावरती प्रश्न आपल्याला जास्त पाहायला भेटणार आहेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे जनरल असेंब्लीद्वारे हे आयोजित करण्यात आलेलं होतं सगळं. त्यानंतर पुढे बघूया, UNCCD तर्फे लँड हिरो सन्मान प्रदान करण्यात आलेला. बघा, हे जो दिवस आपण 17 जून जो जाहीर केलेला होता, 17 जून जो डेझर्टिफिकेशनच्या विरोधामध्ये किंवा दुष्काळाच्या विरोधामध्ये होता, तर याच निमित्तानं UNCCD तर्फे United Nation Combat to Desertification यातर्फे लँड हिरो सन्मान आयोजित करण्यात आलेला आहे. एक सन्मान देण्यात आलेला आहे आणि तो सन्मान दिलेला आहे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना. महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात सन्मानित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे शेतकरी आणि ॲग्रो रेंजर्सचे संस्थापक सिद्धेश साकोरे यांचं नाव लक्षात ठेवा. सिद्धेश साकोरे यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. UNCCD चा लँड हिरो सन्मान, लँड हिरो सन्मान हा आपल्याला माहिती असलाच पाहिजे. त्याच्यानंतर सन्मानित करणारी संस्था United Nation Convention to Combat Desertification ही असणार आहे संस्था, म्हणजे UNCCD या संस्थेतर्फे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. निमित्त काय तर जागतिक वाळवंटीकरण दुष्परिणाम दिन याच्यामध्ये आपण 17 जून या दिवशी साजरा करत असतो. त्यानंतर United Nation Desertification Convention on Desertification, तर याच्यामध्ये 30वा वर्धापन दिन होता हा, कारण की आपण सुरुवातच केली होती त्याची आपण 1994 ला आणि आता 2024 मध्ये याला 30 वर्ष पूर्ण झालेली आहेत, हे आपण लक्षात ठेवूया. ठीक आहे. त्यानंतर याची जे आयोजन जे आहे ते बॉन म्हणजे जर्मनी या ठिकाणी केलेलं होतं, आयोजन त्याचं जर्मनीला केलं होतं. 30वा आहे, त्याच्यामुळे विशेष लक्षात ठेवा. मी याला थोडं स्टार पॉईंट करून ठेवेल या दोन पॉईंटला. ठीक आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. सिद्धेश साकोरे यांच्याबद्दल बघूया, त्यांची पार्श्वभूमी आणि काय योगदान आहे. ते शेतकरी पार्श्वभूमीमधले आहेतच. ठीक आहे, शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला आणि ते मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये त्यांची पदवी आहे. ठीक आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये आपल्याला फोटो नाही टाकता आला त्यांचा, त्याबद्दल दिलगी आहे. त्यांनी एक उपकरण विकसित केलेलं आहे. ते उपकरण काय आहे ते आपण बघूया. त्यांचं उपकरण सेंद्रिय कचऱ्याचे कंपोस्ट मध्ये रूपांतर करण्यासाठी त्यांनी एक अनेक असे काही किफायतशीर यंत्रांचं उपकरणांचा विकास केलेला आहे. म्हणजे जे काही आपला सेंद्रिय कचरा आहे त्याचं कंपोस्ट आपल्याला बनवायचं आहे. म्हणजेच आपल्याला शाश्वत शेती जर करायची असेल, शाश्वत विकास जर करायचा असेल तर आपल्याला सेंद्रिय खतांचा वापर करावा लागेल, कंपोस्ट खतांचा आपल्याला वापर वाढवावा लागणार आहे, यासाठी खूप आवश्यक याच्यामध्ये असणार आहे. तर यानंतर आहे <clears throat> नैसर्गिक शेती आणि कचरा व्यवस्थापनासाठी ते वचनबद्ध असणार आहे आणि त्यांचं काही उपक्रम जे आहे तर मातीच्या ऱ्हासाच्या समस्यांचे निराकरण करण्यावर आणि नाविन्यपूर्ण कृषी वनीकरण मॉडेल लहान किंवा सीमा करणं हे त्यांचं काम आहे. महत्वाचं लक्षात ठेवा, त्यांनी याच्यातच की सेंद्रिय कचऱ्याचं कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करण्यासाठी यंत्राचा शोध लावलेला आहे. त्याच्यामुळे म्हणून सिद्धेश साकुरे यांचं नाव थोडं लक्षात ठेवा, फार महत्वाचं आहे. महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, आपल्यासाठी फार अभिमानाची गोष्ट म्हणता येईल. UNCCD तर्फे हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहे प्रेरणास्थळाचं उद्घाटन झालेला, काही एवढं विशेष नाही, एक लक्षात ठेवा. प्रेरणास्थळाचं उद्घाटन हे राज्यसभेचे जे आपले अध्यक्ष आहेत म्हणजेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. संसद भवनामध्ये, संसद भवन आहे त्या ठिकाणी संकुलामध्ये संसद भवनाच्या प्रेरणास्थळाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यानंतरची बातमी बघा, संघर्षातील लैंगिक हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. आता संघर्षातील काय होतं की युद्ध जे चाललेले असतात या युद्धादरम्यान किंवा आपल्या अगदी अफगाणिस्तानमध्ये काही जे त्या ठिकाणी दहशतवादी असतील त्यांच्या नेतृत्वाखाली काही सरकार स्थापन होत असेल किंवा असं काही होत असेल किंवा हिंसाचार त्या ठिकाणी घडत असेल तर त्या ठिकाणी हिंसाचार कोणाबद्दल भरेल तर महिलांबद्दल लैंगिक हिंसाचार घडेल तो, तर त्या ठिकाणी त्याच्या विरोधात मध्ये असा हा दिवस आपण आयोजित करतोय. तर तो दिवस आहे 19 जून. या दिवशी आपण आयोजित करत असतो या संघर्षादरम्यान होणाऱ्या काही लैंगिक अत्याचाराच्या विरुद्ध दिवस हा आपण आयोजित करत असतो 19 जून हा आपण लक्षात ठेवला पाहिजे. जगभरातील युद्ध आणि संघर्षादरम्यान लैंगिक हिंसाचाराच्या गंभीर समस्यांची जागरूकता वाढवणं हा त्याचा प्रमुख हेतू असतो, प्रमुख उद्देश असतो. पार्श्वभूमी काय, 19 जून 2015 या दिवशी आपण युनायटेड नेशन जनरल असेंब्लीद्वारे एक दरवर्षी 19 जून हा संघर्षातील लैंगिक हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून घोषित केलेला होता. तो 19 जून 2015 या दिवशी, ठीक आहे, 2015 पासून सुरुवात झालेली दिसते आपल्याला. त्याच्यामध्ये उद्देश काय होता तर तोच आपल्याला लैंगिक संघर्षादरम्यान लैंगिक हिंसाचाराबद्दल एक जागरूकता निर्माण करणं, गरज त्यांची काय आहे हे बघणं, पीडित हे बघणं त्यांच्याबद्दल, आणि त्यानंतर वाचल्या काही सन्मान करणं आणि गुन्ह्यांचे उच्चाटन करण्यासाठी यांचं काही जीवन समर्पित करणं हे काम आहे. त्याच्यानंतर बघाल तर युसुफजई, मलाला वगैरे हे जे काही आहे अशा काही महिला वर्ग, त्याच्यातून त्यांना जे त्यांना संघर्ष करावा लागतोय या सगळ्या लैंगिक हिंसाचारामधून, तर त्यामधून आपल्याला काहीतरी जागरूकता निर्माण करायची आहे, तर त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून हा दिवस आयोजित केला जात असतो, एक समर्पित म्हणून दिवस साजरा केला जात असतो. त्यानंतर 19 जून 2008 मध्ये सुरक्षा परिषदेचा एक ठराव होता, तो ठराव नंबर आहे 1820, काही लक्षात ठेवू नका. त्यानंतर स्वीकारलेल्या सन्मानार्थ ही तारीख निवडण्यात आलेली आहे. या दिवशी आपण 19 जून या दिवशी सुरक्षा परिषदेमध्ये एक ठराव स्वीकारलेला आहे या सन्मानार्थ. जगामध्ये परिषदेतील लैंगिक हिंसाचाराचं जे युद्ध वगैरे होत होतं त्याच्यामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी अडथळा निर्माण होता, म्हणून या ठिकाणी एक युनायटेड नेशननी सुरक्षा परिषदेने सिक्युरिटी काउन्सिल जी आपली, या सिक्युरिटी काउन्सिलने 2008 ला एक ठराव पारित केलेला होता आणि हा दिवस होता 19 जून. या दिवशी हा ठराव पारित केला असल्या कारणानं म्हणूनच आपण 19 जून 2015 पासून लैंगिक संघर्षादरम्यान लैंगिक हिंसाचाराच्या विरोधात मध्ये दिवस हा आज आपण साजरा करत असतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे चालूया.
यानंतरची बातमी आपली पावो नूरमी गेम्स 2024, पावो नूरमी गेम्स 2024 यामध्ये आपला नीरज चोप्राने गोल्डन मेडल मिळवलेला आहे. तर त्याच्यामध्ये भालाफेक पटू जो आपला तर नीरज चोप्रा यांनी याची कामगिरी आहे की सुवर्ण पदक त्यांनी मिळवलेलं आहे. आता महत्वाची गोष्ट याच्यामध्ये म्हणता येईल, याचं आयोजन जे आहे फिनलँड या ठिकाणी झालं, तर तुर्कू या ठिकाणी फिनलँडमध्ये झालेलं होतं. तर नीरजची साधारण 85.97 मीटरच्या तिसऱ्या फेरीमध्ये थ्रो केला त्यांनी आणि त्याच्यामध्ये आघाडी मिळवली. <clears throat> लक्षात ठेवा, त्याचं थोडं थ्रो जो आहे त्या थ्रो वरती प्रश्न आपल्याला राहू शकतात थोडेफार, त्याच्यामुळे आपण बघितलं पाहिजे त्याचा हायेस्ट थ्रो काय आहे ते सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नीरजची जे थ्रो आहे तो 85.97 मीटर एवढा थ्रो होता आणि तो त्याच्यामध्ये विजेता ठरलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर नीरजची काही सातत्यपूर्ण फॉर्म जर बघितला आपण, त्याच्यामध्ये नीरजच्या हंगामातील तिसरी स्पर्धा होती ही आणि तो सातत्यपूर्ण फॉर्म मध्ये आहे सध्या. नीरजने दोहा येथे डायमंड लीग मध्ये साधारण 88.36 मीटर मध्ये 88.36 मीटर एवढा म्हणजे थ्रो मारून सुद्धा तो दुसऱ्या स्थानी होता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. याच्या अगोदर बातमी बघितली आपण मागच्या महिन्यामध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये 88.36 मीटर मध्ये दुसरे स्थान त्यांनी पटकावलेलं आहे, या बातमी संदर्भात बघितलेलं होतं आणि सिल्वर मेडल त्याला मिळालेलं होतं. तर मे 2024 मध्ये त्यांनी भुवनेश्वर येथं जे काही भारतामध्ये स्पर्धा झाली होती भुवनेश्वरला ओडिशामध्ये, तर तिथे त्यांनी 82.87 मीटर एवढं थ्रो फेकून त्याच्यामध्ये त्यांनी अव्वल स्थान पटकावलेलं होतं. ठीक आहे, आणि ही टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण जिंकल्यानंतरची त्याची पहिली कामगिरी होती. टोकियो ऑलिम्पिकमध्ये सुद्धा त्यांनी सुवर्ण मिळवलेलं होतं. त्यानंतर पुढील कार्यक्रम काय, त्याचा 2000 स्पाइक जे आहे नीरजला ऑस्ट्रावा गोल्डन स्पाइक 2024 मध्ये भाग घ्यायचा होता, परंतु त्यांनी काही स्नायूच्या वायू दुखण्यामुळे वगैरे त्यांनी सहभाग घेतलेला नव्हता त्याच्यामध्ये. तर 27 ते 30 जून कालावधीमध्ये पंचकुला येथे होणाऱ्या राष्ट्रीय आंतरराज्य संमेलनामध्ये सहभागी होण्यापासून त्यांनी ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडिया तर्फे सूट दिली गेलेली होती त्याला. तर हे सगळं त्याला दुखापतीमुळे सुद्धा हे सगळं करावं लागतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे चालूया. थोडं व्हिडिओला लाईक देत चला आणि शेअर सुद्धा करा की करंट अफेअर्सच्या बाबत. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघूया. पुढची बातमी आहे कावली पारितोषिक 2024च्या संदर्भात. कावली म्हणजे जीवाला कावली नाही, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. कावली पारितोषिक आहे, कावली पारितोषिकाच्या संदर्भात थोडं लक्षात ठेवा. कावली पारितोषिक भौगोलिक खगोल भूगोलशास्त्र, भौतिकशास्त्र आणि न्यूरोसायन्स आणि नॅनोसायन्स या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जात असतो या योगदानासाठी. ठीक आहे, या क्षेत्रातल्या विशेष योगदानासाठी हा पुरस्कार दिला जात असतो कावली पारितोषिक. ठीक आहे, कावली पारितोषिक या संदर्भात आपण बघूया. खगोल भौतिकशास्त्र म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी बद्दल, त्यानंतर आहे न्यूरोसायन्स बद्दल आणि नॅनो सायन्स या क्षेत्रामध्ये हा पुरस्कार दिला जात असतो, कावली सायन्स पुरस्कार. त्यामध्ये विजेते जे आहेत हार्वर्ड विद्यापीठाचे 8 विजेते या ठिकाणी, 3 विजेते, सॉरी 8 विजेते साधारण आहे याच्यामध्ये. तर हार्वर्ड विद्यापीठाचे डेव्हिड चार्बोन्यू आणि मॅसेच्युसेट इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजे MIT, या MIT चे आहेत.
MITच्या आहेत सारा तिगर, हे खगोलशास्त्रामध्ये यांना मिळालेला आहे. खगोल भौतिकशास्त्रामध्ये यांना पुरस्कार मिळालेला आहे, खगोल भौतिकशास्त्रामध्ये. त्याच्यानंतर नॅनो सायन्समध्ये जे मिळालेलं आहे, नॅनो सायन्समध्ये मिळालेलं आहे MIT चे रॉबर्ट लँगर आणि शिकागो विद्यापीठाचे आर्मड पॉल ॲलिविसाटोस आणि नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटी चारचे ते मार्किन यांना तो मिळालेला आहे. मार्किन, त्याच्या तिघांना मिळून हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे नॅनो सायन्समध्ये. त्यानंतर आहे MITच्या नॉन्सी कानविशर आणि रॉकफेलर युनिव्हर्सिटीच्या काही आहेत, त्यामध्ये आहेत विनरिक फील्डवॉर्क आणि बर्केल यांना हा कॅलिफोर्निया विद्यापीठाचे आहेत ते डेरिस साऊ यांना हा पुरस्कार मिळाला न्यूरो सायन्समध्ये. ठीक आहे, नाव थोडी अवघड आहे त्याच्यामुळे पण लक्षात ठेवावे लागणारच आहेत. ठीक आहे, तर थोडे नाव अवघड आहे, भारतामधलं कोणी नाही त्याच्यामुळे थोडं नाही लक्षात ठेवलं चालेल. फक्त कावली पुरस्कार काय बघा, जीवाला कावली नाही तर तो पुरस्कार आहे. तर 2008 मध्ये याची सुरुवात करण्यात आलेली होती कावली पुरस्काराची. पुरस्कार सुरुवात करणारे जो नॉर्वेजियन अमेरिकन काही जे आहेत व्यापारी आणि परोपकारी फ्रेंड काही कावली यांच्या सन्मानात सुरुवात करण्यात आलेली होती. त्यांच्या मित्रांच्या तर्फे हा सुरुवात करण्यात आली, नॉर्वेजियन अमेरिकन आहेत ते. ठीक आहे, त्यामध्ये आहे 2008 मध्ये 7 शास्त्रज्ञांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला सर्वात पहिले. तर आतापर्यंत 19 देशांतील 74 शास्त्रज्ञांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. पुरस्काराचं स्वरूप जे आहे तर 1 दशलक्ष रोख बक्षीस एवढं दिलं जातं प्रत्येक क्षेत्रासाठी. म्हणजे 3 क्षेत्रामध्ये आहे भौतिक, त्यामध्ये खगोल भौतिक शास्त्र आणि त्याच्यानंतर न्यूरोसायन्स आणि नॅनो सायन्स या 3 क्षेत्रामध्ये हा दिला जातो, त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर एक स्क्रोल आणि 7 असे सेमीमीटरचे एक पदक सुद्धा त्यांना मध्ये दिलं जातं या कावली पुरस्कारामध्ये. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. या ठिकाणी आपले प्रश्न बहुतेक झालेले आहेत. आपण उद्याच्या लेक्चरला जास्तीत जास्त आता राहिलेले प्रश्न कव्हर करून घेऊया. ठीक आहे, आजचं वगैरे काही राहिलं थोडं काही पंतप्रधानांनी जे काही नवीन नालंदा विद्यापीठाचे उद्घाटन केलं आहे ते सुद्धा आपण उद्याच्या लेक्चरला आपल्याला घेता येणार आहे. तर सर्वांनी थोडं लाईव्ह राहत चला रोजच्या लेक्चरला. ठीक आहे, या ठिकाणी थांबूया, भेटू आपण उद्याच्या लेक्चरला. Thank you, धन्यवाद, शुभरात्री, अभ्यास करा. 71 गेले का आज? हा.